अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये इतर सणाप्रमाणेच नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची सेवा करून दुर्गा मातेचा जागर केला जातो. नवरात्रीत सुवासिनी स्त्रिया दुर्गा मातेची ओटी भरतात. जर तुम्ही देवीची ओटी पहिल्यांदाच भरत असाल तर जाणून घ्या देवीची ओटी कशी भरावी. देवीची ओटी भरण्यासाठी एक साडी घ्या. यामध्ये लाल, हिरवा, पिवळा, जांभळा, केशरी तसेच पांढरा या शुभ रंगाची साडी घ्या. एक ताट घ्या. त्या ताटामध्ये साडी तसेच खण, नारळ, सुपारी, हळद कुंकू, हिरव्या बांगड्या, गजरा, तांदूळ, पानाचा विडा हे साहित्य ठेवून तुम्ही ओटी भरण्यासाठी घ्यावे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करावी. देवीची ओटी ही मंगळवार, शुक्रवार आणि अष्टमीच्या दिवशी भरावी. ओटी भरताना नारळावर हळद कुंकू लावावे आणि तांदूळ व्हावे. तसेच देवीला देखील हळद कुंकू लावावे आणि ते ओटीचे साहित्य देवीच्या समोर ठेवावे. अशा पद्धतीने तुम्ही देवीची ओटी भरावी. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.